रामकृष्ण हरी. आज आपल्या बार्शी येथील भगवंताच्या अधिष्ठानाने पुनीत झालेल्या या बार्शी नगरीमध्ये भगवान श्री उत्तरेश्वराच्या दिव्य अधिष्ठानाच्या सानिध्यामध्ये वारकरी संप्रदायातील थोर सत्पुरुष श्री संत विसोबा खेचर महाराज यांच्या समाधीस्थानाने पवित्र झालेल्या या परिसरामध्ये आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. याचं कारण असं आहे की या उत्तरेश्वर मंदिरामध्ये संत मानकोजी बोधले महाराजांच्या कृपेने, माझे वडील सद्गुरू प्रभाकर दादा बोधले महाराज यांच्या आशीर्वादाने आणि बोधराज भक्त मंडळ, गुरुसेवा मंडळ, उत्तरेश्वर देवस्थानचे आदरणीय श्री दिनेश परदेशी साहेब यांच्या सर्वांच्या संयोजनाने दोन हजार साली हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू झाला. या सप्ताहाचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि म्हणून रौप्य महोत्सवी सोहळा थोड्या भव्यतेने आणि थाटामाटामध्ये साजरा करावा या दृष्टीने आपण सगळेजण आज इथे एकत्रित जमलेलो आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीला अध्यात्माचं अधिष्ठान आहे. साने गुरुजींनी असं लिहिलंय, अध्यात्माच्या पायावर उभी असलेली एकमेव संस्कृती तिचं नाव भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून अध्यात्माचं विचार जितका समाजामध्ये रुजविता येईल तितका रुजविण्याचा प्रयत्न करणं ही आत्ताची काळाची गरज आहे. आणि मला वाटतं की त्या दृष्टीने आपल्या पूर्वजांनी हे उत्सव सुरू केले आणि मग ते उत्सव पुढं व्यवस्थित पद्धतीने चालू ठेवणं हे अलीकडल्या पिढीची अत्यंत महत्त्वाची कर्तव्याची गोष्ट आहे. त्या दृष्टीने या परंपरेचा वारसा मी सध्या चालवत असताना बार्शी आणि बार्शी परिसरामध्ये बोधले महाराजांच्या परंपरेचं आणि एकंदरीत वारकरी संप्रदायाचं काम करत असताना हा उत्तरेश्वर मंदिरातला या वर्षीचा हा सोहळा भव्य दिव्यतेने साजरा होत असताना समस्त बार्शीकर आणि तालुकावासीय यांना या सोहळ्यामध्ये सहभागी होता येईल आणि या सोहळ्याचा आनंद अधिकाधिक घेता येईल या दृष्टीने या सप्ताहाचं या वर्षीचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्या बार्शीकरांना माहीत आहे की साधारणतः पूर्वी काही इतर कीर्तनकार मंडळी इथं यायची, कीर्तन आणि प्रवचनाच्या सेवा व्हायच्या. म्हणजे इथं जुनी मंडळी इथं बसलेली आहेत. गुरुसेवा मंडळ आणि बोधराज भक्ती मंडळाचा दुवा म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते आदरणीय चांगदेव बोधले साहेब उर्फ भाऊ इथं आहेत. आमचे जगदाळे सर इथं आहेत, परदेश साहेब आहेत, महेश शेठ यादव आहेत, अन्य आमची सगळीच मंडळातली मंडळी इथं आहेत.
काही काळ असा होता की वैकुंठवासी वाना उत्पात शास्त्री असतील किंवा नरेंद्रजी कुंटे असतील, अशी मोठी मोठी मंडळी सुद्धा व्याख्यानाच्या आणि प्रवचनाच्या निमित्ताने या उत्तरेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी येऊन गेलेली आहेत. अनेक वारकरी संप्रदायातील थोर थोर कीर्तनकार मंडळी सुद्धा मधल्या काळामध्ये इथं येऊन गेलेली आहेत. नंतरच्या काळामध्ये थोडासा काही भक्त मंडळाचा सूर असा झाला की जशी श्रावण मासामध्ये प्रवचन मला त्यांनी सूर मांडला आणि त्या दृष्टीने माझ्या माहितीप्रमाणे बारा वर्ष मी सतत एक अभंग घेऊन सहा दिवस एकाच अभंगावर कीर्तन करून ही कीर्तन मला चालायची. पण यावर्षीचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि म्हणून थोडा मी स्वतःच त्याच्यात एक नियम असा केला की यावर्षी काही आपण इतर जी इतर महाराज मंडळी आहेत त्यांना इथं घेऊन येऊया आणि त्यांच्याकडून ज्ञानदान आपण सगळेजण ऐकूया, याच्याकरता यावर्षीचं नियोजन थोडं बदल केलं. आता कोण महाराज मंडळी इथं बोलवायची, तर मी थोडासा असा विचार केला की आता जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे मी तेवीस चोवीस वर्ष झालं बार्शीमध्ये दोन हजार तीन पासून शिक्षण घेण्याच्या निमित्ताने जरी आलेलो असलो तरी विविध क्षेत्रातल्या मंडळींशी जवळीक आलेली आहे. विशेष करून वारकरी आणि आध्यात्मिक मंडळींशी ती अधिक जवळीक आलेली आहे. आणि म्हणून मला असं जाणवलं की या बार्शीवर जो आध्यात्मिक प्रभाव आहे तो अनेक परंपरांचा प्रभाव आहे. जरी एरवी मी आता श्रावण मासामध्ये प्रवचन मला करीत असलो तरी या वार बार्शीमध्ये जी काही आध्यात्मिक आहे आणि बार्शीमध्ये जी काही वारकरी संप्रदायाची रुजवात केलेली आहे याच्याकरता अनेक परंपरांचं योगदान आहे. त्याच्यामध्ये विशेष करून वास्कर महाराजांची परंपरा, देहूकर महाराजांची परंपरा, आजरेकर महाराजांची परंपरा, औसेकर महाराजांची परंपरा, सामनगावकर महाराजांची परंपरा, अशा अनेक परंपरा आहेत की ज्या परंपरांनी या बार्शीमध्ये गेली अनेक वर्षे झालं पिढ्यानपिढ्या या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं कार्य केलंय. म्हणजे अन्य बार्शीकरांनाही माहीत असेल की आपल्याला गोकुळाष्टमीचा उत्सव देहूकर महाराज किती वर्ष झालं इथं करतायत. वैशाखामध्ये वास्कर महाराजांच्या परंपरेतून तीन चार दिवसाचा भाऊसाहेब महाराज बार्शीकरांचा एक पुण्यतिथीचा उत्सव जे आपल्या मंदिराच्या समोर भाऊसाहेब महाराजांची छोटी समाधी आहे आणि ती कितीतरी वर्ष झालं तो उत्सव वास्कर महाराजांच्या परंपरेतून होतोय. आणि यामुळे थोडासा असा विचार केला की ही जी परंपरेतली मंडळी आहेत या प्रासादिक परंपरेतल्या मंडळींना आपण बोलूया आणि त्यांच्याकडून या ठिकाणी कीर्तन सेवा होईल, एकंदरीत त्यांचा आशीर्वाद या बार्शीकरांवर अखंड राहील. या दृष्टीने यावर्षी आपण त्या सगळ्या प्रासादिक परंपरांच्या प्रमुखांना आमंत्रित केलेला आहे.
आणि मग त्याच्यामध्ये अनेकांना कीर्तन सेवेच्या निमित्ताने बोलवत असताना पहिल्या दिवशी आपल्या परिसरामध्ये सामनगावकर महाराजांची मोठी परंपरा आहे. इथं प-, पलीकडे आपण भूम तालुक्यामध्ये गेल्यानंतर सामनगाव नावाचं संस्थान शामनाथ महाराजांचं खूप मोठं आहे आणि म्हणून त्यांची परंपरा चालवित असलेले आदरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय धर्मराज महाराज सामनगावकर यांची कीर्तन सेवा पहिल्या दिवशी ठेवली. त्याच्यानंतर आजूबाजूला आणि बार्शीमध्ये सुद्धा वास्कर महाराजांची फड परंपरा फार मोठी आहे. मला त्यांच्या परंपरेबद्दल अधिक एक वाक्य मी तुमच्याकरता सांगेल की ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जो सुरू केला तो वास्कर महाराजांनी सुरू केला. मल्लाप्पा महाराज वास्कर आणि मग हैबत बाबा आणि मग शितोळे सरकार अशा तिघांनी मिळून तो सुरू केला. पण त्याच्यामध्ये वास्कर महाराजांच्या परंपरेचं योगदान मोठं आहे आणि वास्कर महाराजांची परंपरा सद्यकालामध्ये अनेक महाराज मंडळी चालवित आहेत. त्याच्यामध्ये हरिभक्तीपरायण श्रद्धेय गोपाळ महाराज वास्कर उर्फ गोपाळांना त्यांची कीर्तन सेवा आपण दुसऱ्या दिवशी त्यांना आमंत्रित केलंय. त्याच्यानंतर बार्शीमध्ये म्हणजे आजरेकर महाराजांची फड परंपरा फार मोठी आहे. माझ्या माहितीप्रमाणे भगवान मंदिराच्या जवळ तर माळी गल्ली वगैरे या भागामध्ये आजरेकर महाराजांचा वारकरी वर्ग भरपूर आहे आणि आपल्या बार्शीतली बहुतांशी मंडळी पालखी सोहळ्यामध्ये चालायला गेल्यानंतर ती आजरेकरांची जी सात नंबरची दिंडी आहे पाठीमागं त्याच्यामध्ये जास्त करून चालतात. त्यामुळे आजरेकर महाराजांची फड परंपरा चालवत असणारे सध्या त्या परंपरेचे प्रमुख आदरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय हरिदास महाराज बोराटे उर्फ आजरेकर माऊली त्यांची कीर्तन सेवा आपण तिसऱ्या दिवशी त्यांना आमंत्रित केलं. त्यानंतर संत नामदेवरायांचे वंशज, ज्या नामदेवरायामुळे वारकरी संप्रदायाला कीर्तन परंपरा लाभली, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं ज्या नामदेवरायांच्या मुखातून आलेला अभंग आपण सगळेजण गेली सातशे वर्ष झालं गातो आहोत. आणि नामदेवराय हे पांडुरंगाचे लढीवाळ भक्त. आणखीन एक विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या मंगळवार पेठेमध्ये हा उत्सव उत्तरेश्वर मंदिरात होतोय याच्या बाजूलाच नामदेव मंदिर आहे. विशेष करून नामदेव शिंपी समाज बहुतांशी खूप मोठ्या पद्धतीने इथं जवळच आहे आणि नामदेवरायांच्या परंपरेचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला लाभावा, कारण नामदेवराय हे मूळ आद्य कीर्तनकार असं आपल्या वारकरी संप्रदायामध्ये वारकरी कीर्तनकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे नामदेवरायांची परंपरा चालवणारे नामदेवरायांचे सोळावे वंशज आदरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय केशव महाराज नामदास उर्फ आप्पा त्यांची कीर्तन सेवा आपण चौथ्या दिवशी त्यांना आमंत्रित केलं. त्याच्यानंतर हे सध्याचं वर्ष मला आपल्या सगळ्या बार्शीकरांना आणि विशेष करून पत्रकार मंडळींना सांगायला खूप आनंद वाटेल, कारण हे सध्याचं वर्ष जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाच्या अमृत महोत्सव म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही मोठ्या पद्धतीने साजरं केलं जात आहे. आपण जर देहूला गेला तर देहूमध्ये सदैव वैकुंठ गमनाचं जे स्थान आहे तिथं खूप मोठ्या पद्धतीने सातत्याने सप्ताह सुरू आहे. म्हणजे एक सप्ताह झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असं वर्षभर सप्ते सुरू आहे. आणि विशेष आनंदाची गोष्ट अशी आहे, मंदिरातही सुरू आहेत आणि वैकुंठ गमनाच्या स्थानावरही सुरू आहेत. म्हणजे देहूमध्ये तुम्ही कधीही गेला तर तुम्हाला कीर्तन ऐकायला मिळेल. वर्षभर त्या संस्थांनी तिथं सप्ताह राबविली आहेत. अनेक परंपरा तिथं जाऊन सप्ताह करतायत आपापल्या परंपरेच्या दृष्टीने. आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या सदैव वैकुंठ गमनाच्या अमृत महोत्सवानिमित्त म्हणजे तीनशे पंच्याहत्तरावा हा महोत्सव संपूर्ण देशभर साजरा होतोय. जगद्गुरु तुकोबाराय हे तुका झाला असे कळस, बहिणाबाईंनी जे वर्णन केलं त्या दृष्टीने तुकाराम महाराजांचा फार मोठा अधिकार आहे वारकरी संप्रदायामध्ये. आणि म्हणून हे वर्ष जगद्गुरु तुकोबारायांच्याच नावाने असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज आदरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय बाळासाहेब महाराज देहूकर, जी पंढरपुरातली फड परंपरा सध्या ते विद्यमान मालक आहेत आणि म्हणून त्यांनाही आमंत्रित आपण केलं. पाचव्या दिवशी त्यांची कीर्तन सेवा बाळासाहेब महाराज देहूकर यांना या ठिकाणी आमंत्रित केलंय. त्यानंतर सहाव्या दिवशी माझी कीर्तन सेवा आहे आणि सातव्या दिवशी काल्याचं कीर्तन प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या उत्तरेश्वर मंदिरामध्ये माझे वडील आणि आपल्या बार्शीकरांचे सद्गुरू सद्गुरू श्री प्रभाकर दादा बोधले महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या उत्सवाची सांगता होणार आहे. सप्ताह म्हटलं की तो सात दिवसाचा असतो. या दृष्टीने सात दिवसाचं नियोजन जे परंपरेने चालत आलंय, ज्या पद्धतीने पूर्वी ह्या मंडळींनी सुरू केलं त्याच गोष्टी त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल न करता फक्त कालाच्या ओघाप्रमाणे ज्या काही आवश्यक व्यवस्था लागतात तेवढ्या फक्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. सकाळी काल्याच्या कीर्तना दिवशी भव्य अशी दिंडी नगर प्रदक्षिणा निघेल आणि त्यानंतर सद्गुरू दादांच्या काल्याच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने या उत्सवाची सांगता होईल. आता सप्ताह म्हटलं की त्याच्यामध्ये विशेष करून टाळकरी फार महत्वाचे असतात, म्हणजे आपल्याला माहीत असेल, कारण प्रवचन तुम्ही श्रावण मासामध्ये बोल बघता, मी एकटाच बोलतो, त्याला काही अन्य लागत नाही. पण कीर्तन म्हटलं की त्याला टाळकरी लागतात, म्हणजे टाळ लागतो, मृदंग लागतो, वीणा लागतो. तुकाराम महाराजांनी तर असं म्हटलंय, लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, त्याला कीर्तन म्हटलं जातं. आणि म्हणून टाळकऱ्यांची संख्या जास्तीत जास्त कशी इथं येईल त्याचा आपण प्रयत्न करतोय. विशेष करून या भागामध्ये ज्या काही संस्था आपल्या परंपरेतून वारकरी शिक्षण संस्था काम करतात त्याही या ठिकाणी येणार आहेत. पण आजूबाजूची अनेक गावची जी टाळकरी मंडळी आहेत त्याच्यात थोडासा विशेष प्रयत्न असा केलाय की ज्या परंपरेचा आशीर्वाद ज्या गावांना आहे, विशेष करून त्या गावांना त्या दिवशी जर आपण आमंत्रित केलं तर त्यांच्या महाराजांचं ते कीर्तन म्हणजे त्या परंपरेचं त्यांनाही अधिक पद्धतीने आनंद होईल. या दृष्टीने अनेक गावांना आजूबाजूला आपण माझ्या या संप्रदायाचं इथलं काम सगळं जो पप्पू पाहतोय, तर पप्पू त्याचं नियोजन करतोय, सोमा ढगे सर आणि आमचा पप्पू, तर ते दोघं जण त्याचं सगळं जण नियोजन करतायत. प्रत्येक गावात जाऊन त्या प्रत्येकाला आमंत्रण देऊन, पत्रिका देऊन, बुक्का देऊन की बाबा तुम्ही तिथे कीर्तनाला या, अशा पद्धतीने आपण एक टाळकऱ्यांचंही नियोजन इथं केलेलं आहे. त्यानंतर मृदंगवादक आपल्याकडे आहेत. फडावरची खूप आणि विशेष मला बार्शीकरांना आणि पत्रकारांना सांगायला आनंद वाटेल की तुम्ही आता या सात दिवसामध्ये, म्हणजे आज फक्त पत्रकार परिषद घेऊन माघारी न जाता सात दिवसात सुद्धा मध्ये मध्ये आपण काय या, कारण तुम्हाला जाणवेल की इथं जास्तीत जास्त टाळकरी हे तरुण असतील, म्हणजे याचा कटाक्ष तुम्हाला जाणवेल, कारण मी थोडासा प्रयत्नच तो करतोय, ज्या वर्गावर या संस्काराची गरज आहे तो वर्ग अधिकाधिक पद्धतीने हातामध्ये आपल्या कसा येईल, कारण ज्येष्ठ मंडळी तर आशीर्वाद द्यायला आहेतच, नाही असं नाही, पण ही तरुण मंडळी, आजची परिस्थिती विचित्र आहे, आज भयानक परिस्थिती आहे, आज कोण कोणाचं ऐकायला तयार नाही, संवाद संपत चाललेले आहेत आणि म्हणून अशा अतिशय भयानक परिस्थितीमध्ये कुठेतरी आपण एखादं सात्विक कार्य करून या समाजामध्ये संस्कार संस्कृती रुजविण्याकरिता म्हणून विशेष करून तरुण मंडळींना आपण जास्तीत जास्त हातामध्ये धरतो आहेत. आणि म्हणून टाळकरी जवळजवळ तुम्हाला सत्तर ऐंशी टक्के सगळे तरुण दिसतील, वाजवणारी मुलं, म्हणणारी, हे सगळे अगदी तरुण, सगळे आपल्या फडावरची आणि परंपरेने चालत आलेली ती सगळी इथं येत असलेली आपल्याला दिसून येतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी फक्त आभाराच्या दृष्टीने बोलेल, कारण या उत्सवामध्ये पंचवीस वर्ष झाला हा उत्सव चालत असल्यामुळे या सगळ्या, आता एखादा सप्ताह करायचा म्हटलं की त्याला फार व्यवस्था करावी लागते, म्हणजे आपल्याला त्याची जाणीव असेल. अनेक मंडळी आपण गा वेगवेगळ्या गावची मंडळी आहात, तुमच्याही गावात सप्ताह होतात, तुम्हाला आठवत आहे. परंतु या सप्ताहामध्ये एक विशेष असा आहे, म्हणजे मी आदरणीय परदेशी साहेब, भाऊ आणि सरांना आणि मंडळाला खऱ्या अर्थाने धन्यवाद देईल, कारण इतकी बैठक यांनी व्यवस्थित मांडून ठेवलेली आहे की फार काही त्रास न घेता अगदी ज्या मंडळीला जे काम दिलंय ते व्यवस्थित पद्धतीने ती कामं ही सगळी मंडळी करत आलेली आहे. म्हणून या सप्ताहामध्ये जी अन्नदान करणारी मंडळी आहेत, म्हणजे एरवी आपल्याला सप्ताह करायचं म्हटलं की पंक्तीवाले शोधावी लागतात, याची पंगत द्या, त्याची पंगत द्या, परंतु इथं मात्र गेली पंचवीस वर्ष झालं जी अन्नदान करणारी मंडळी आहेत त्या मंडळींनी सांगितलं यावर्षी जरी सप्ताह मोठा असला आणि अन्नदानाचा खर्च अधिक असला तरी आम्ही आमची पंगत आम्हीच करणार. त्यामुळे त्या पंक्तीवाल्यांची ती जी काही, त्यामुळे परंपरेला छेद न देता, कारण तो जर अन्नदान प्रतिवर्षी करत असेल तर त्यांना कुठल्याही पद्धतीचा ना, न नाकारता त्यांची त्यांची अन्नदानाची पंगत इथं राहील. बाकी अन्य सेवा वेगवेगळ्या मंडळींनी इथं काही वाटून घेतलेली आहेत, काही अधिक पद्धतीचा यावर्षी सेवा काही मंडळींनी नाही आम्हाला द्या अशी म्हणून मागणी केल्यामुळे अधिक पद्धतीचं नियोजन या मंडळांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने आणि अतिशय आनंदामध्ये कोणालाही त्रास न होता पण भगवंताची आणि उत्तरेश्वराची एक सेवा आहे या भावनेने हा उत्सव यावर्षी येत्या एक जानेवारी पासून या ठिकाणी सुरू होतोय. आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी, आदरणीय भाऊ आणि परदेशी साहेब इथं आहेत, त्यांना आठवत असेल, पूर्वी जेव्हा दादांनी हा उत्सव सुरू केला म्हणजे अनेकांनी मला बार्शीमध्ये प्रश्न विचारला की भगवंत मंदिर आहे किंवा तुमचा शिष्य परिवार नायकवाडी प्लॉटमध्ये जास्त आहे, उपळाई रोडला जास्त आहे, पण तिथं कधी उत्सव करायच्या ऐवजी ज्या मंदिरामध्ये फारसं कोणी येत नव्हतं, म्हणजे पूर्वी तर आपल्याकडे बार्शीत असं होतं मंगळवार पेठेत तिकडं जायचं असेल तरच जायचं, म्हणजे अशी परिस्थिती होती आपल्या बार्शीमध्ये, फारसं कोणी येत नव्हतं. मग तुम्ही इथं का? दादांनी सांगितलं की हे जे अधिष्ठान आहे हे अधिष्ठान फार महत्वपूर्ण आहे. म्हणजे इथं आल्यानंतर आणि गेल्या पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर याची एक जाणीव जी स्पंदनं तयार होतात त्या भावना मी आपल्याला बोलतो आहे. कारण इथं विसोबा खेचरांची समाधी आहे आणि सुदर्शन चक्र जिथं थांबलं भगवान विष्णूंनी सोडलेलं ते सुदर्शन चक्र ज्या ठिकाणी थांबलं ती विहीर इथं आहे. आणि भगवान उत्तरेश्वराचं तर इतकं भव्य आणि दिव्य सात्विक अधिष्ठान आहे. आणि म्हणून दादांनी सांगितलं की नाही आपल्याला इथं उत्सव करायचा. मग आता ही सगळी मंडळी होती, मग कधी करायचा? तेव्हा कैलासवासी आमचे विश्वासराव ढगे गुरुजी होते, त्यांच्याकडे एकतीस डिसेंबरला संध्याकाळी कीर्तन असायचं. त्यांची एकदा वास्तुशांती झाली तेव्हा तेव्हापासून त्यांनी एकतीस डिसेंबरला कीर्तन करायला लावायचे. मग म्हटले परत करण्यापेक्षा एक जानेवारी पासून करू, आणि म्हणून एक जानेवारी ते सात जानेवारी असा सप्ताह त्या काळात व्हायचा. पण ते तिथी आणि तारखा याचा एवढा गोंधळ होऊन जायचा, बऱ्याच वेळेला आम्हाला अडचणी यायच्या, बऱ्याच वेळेला मागं तरी सप्ताह जायचा पुढं तरी जायचा. नंतर मी थोडंसं नियोजन करायला लागल्यानंतर मी साहेबांशी भाऊंशी चर्चा केली आणि म्हटलं असं करण्यापेक्षा तिथीवर करू म्हटलं. मग कोणती तिथी करायची? साधारणतः पौष महिन्यामध्ये आजूबाजूला कुठे सप्ते नसतात आणि विशेष उत्तरेश्वर मंदिरात कोणाची लग्न नसतात, म्हणून पौष महिना त्या काळामध्ये, आता अलीकडे होऊ लागली ती गोष्ट निराळी, पण पूर्वी मात्र पौषामध्ये काही नसायचं असं. आणि म्हणून पौष शुद्ध द्वितीया ते अष्टमी अशी तिथी आपण सगळ्यांच्या समन्वयाने ती फिक्स केली आणि त्याच पद्धतीने चालू झाला. पण योगायोग असा आहे बघा की या वर्षी मात्र पौष शुद्ध द्वितीया ही एक जानेवारीला येते या वर्षी, आणि दोन हजार पंचवीस साल आहे आणि उत्सव सुद्धा पंचवीसावा आहे. म्हणजे ह्या सगळ्या इतक्या गोष्टी कशा जुळून आल्या, कोणी जुळून आणल्या नाहीत, आणि ज्या जुळून न आणता जुळून आपोआप येतात त्यालाच कृपा म्हणतात. मला वाटतं ही उत्तरेश्वरांचीच कृपा आहे. आणि म्हणून बार्शीकरांचं भाग्य असं आहे की येतं दोन हजार पंचवीस साल हे आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे कीर्तन भजनाने आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. हे बार्शीकरांच्या दृष्टीने फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे नवीन वर्ष एक जानेवारीला, त्या एक जानेवारीला हा उत्सव या ठिकाणी सुरू होतोय. एक ते सात जानेवारीमध्ये या सप्ताहाचं नियोजन या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सकाळी बोधलीलांबरीचं पारायण जे मानकोजी महाराजांचं चरित्र ज्या ग्रंथामध्ये आहे त्या परंपरेतून हा उत्सव चालत असल्यामुळे एरवी अन्य ग्रंथांची पारायणं अनेक ठिकाणी आम्ही करतोच आहोत, परंतु संतांची चरित्र आपल्या मुखातून यावीत, संतांची चरित्र आपल्या मुखातून गायली जावी. कारण ज्ञानोबाराय असं सांगतात, भगवंताचंच मत असं आहे, ते हे प्राणापरवते आवडते जे निवते, जे भक्त चरित्राते प्रशंसते. भगवान स्वतः अर्जुनाला सांगतात, अर्जुना माझ्या संतांच्या चरित्राचं जे वर्णन करतात ते मला माझ्या प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे. आणि म्हणून आम्ही थोडासा विचार केला, मानकोजी महाराजांच्या चरित्राचं वर्णन ज्या ग्रंथात आहे त्या बोधलीलांबरीचं पारायण होईल.
मानकोजी बोधले महाराजांची एकशे पंचवीस अभंगाची गाथा आहे. जशी तुकोबारायची गाथा, ज्ञानोबारायची गाथा, नामदेवरायची गाथा, तशी मानकोजी महाराजांची ही गाथा आहे. म्हणजे मी आपल्या पत्रकार मंडळींना तर आवर्जून सांगेन, कारण काही संत असे आहेत की ते थोडे दुर्लक्षित राहिलेले आहेत. म्हणजे जसं गोरोबा काका थोडे दुर्लक्षित राहिले, सावतामाळी महाराज थोडे दुर्लक्षित राहिले, चोखोबाराय दुर्लक्षित राहिले, तसे मानकोजी महाराज दुर्लक्षित राहिले, जोगा परमानंद, विसोबा हे थोडे दुर्लक्षित राहिले. मला वाटतं की या सगळ्या संतांना थोडंसं प्रकाशित, म्हणजे याचा अर्थ व्यवहाराच्या दृष्टीने आपण आणणं गरजेचं आहे आणि म्हणून मानकोजी महाराजांच्याच अभंगाच्या गाथ्यावर भजन करावं या दृष्टीने त्या अभंगाच्याचं भजन होईल. दुपारच्या वेळेला आपल्या बार्शीमध्ये खूप महिला भजनी मंडळ आहे, आपल्याला याची जाणीव असेल आणि म्हणून त्या महिला मंडळींचं भजन दुपारच्या वेळेला ठेवलेलं आहे. त्यानंतर हरिपाठ राहील आणि मग कीर्तन, आणि रात्रीच्या वेळेला आपल्या बार्शीतली जी जागर करणारी मंडळी आहेत, हरिजागर करणारी त्यांची, आणि म्हणून आजूबाजूच्या लोकांना कीर्तनाला आणि बार्शीतली जी काही भजनी मंडळ आहेत ते जागराला, अशा पद्धतीने शहर आणि तालुका या पद्धतीने आपण वारकरी संप्रदायाचा सगळाच जेवढा काही आपल्याला याच्यामध्ये सामावून घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न केलाय. औसेकर महाराजांचं चक्री भजन ठेवावं अशी खूप इच्छा होती. आदरणीय आमचे डॉक्टर मांजरे साहेब इथं उपस्थित आहेत आणि आम्ही प्रयत्नही केला, विशेष करून डॉक्टर साहेबांनीही प्रयत्न केला, परंतु औसेकर महाराजांच्या घरातच कार्य असल्यामुळे आणि मग त्यांचंही माझंही बोलणं झालं की म्हटले माझा आशीर्वाद आहे आणि माझ्या वेळेनुसार मी इथे येऊन भेट देऊन जाईल, त्यामुळे त्यांचाही आशीर्वाद या उत्सवाला आहे. राघव चैतन्य बाबांची फार मोठी परंपरा विशेष करून उपळाई रोडच्या भागामध्ये आहे, खाडे महाराजांची परंपरा, त्यांचंही माझं बोलणं झालं, तेही इथे एक दिवस येऊन जातील. साधारणतः विशेष एवढाच प्रयत्न राहील की बार्शीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या परंपरा आहेत त्या परंपरांचा आशीर्वाद या सगळ्या बार्शीकरांना लाभावा या दृष्टीने या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मी आवाहन करेल समस्त बार्शीकर आणि तालुकावासीय की आपण या उत्सवामध्ये सात दिवस, ज्यांना सात दिवस पारायणाला बसायला शक्य आहे त्यांनी आवर्जून पारायणाला या, ग्रंथाची व्यवस्था इथं केलेली आहे. ज्यांना पारायणाला नाही शक्य बाबा किंवा आम्ही दुपारी भजनाला येतो, महिला भजन वगैरे ऐकायला, त्याला या. नाही आम्हाला कीर्तनाला यायचंय, कीर्तनाला या. हरिपाठाला यायचंय, हरिपाठ सगळी मुलं घेणार आहेत, हरिपाठाला या. पण एकंदरीत करून या मंदिरामध्ये आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहावं असं आव्हान मी सद्गुरू बोधराज भक्त मंडळ, गुरुसेवा मंडळ, उत्तरेश्वर मंदिर देवस्थान आणि समस्त बार्शीकरांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुकावासीय आणि शहरवासीयांना या ठिकाणी आवाहन करतो. सर्व क्षेत्रातल्या मंडळींनी या उत्सवामध्ये आपल्याला जशी वेळ मिळेल त्या पद्धतीने या उत्सवामध्ये यावं आणि या उत्सवाला सहकार्य आणि उत्सवाचा आशीर्वाद आपण घ्यावा या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळी पत्रकार मंडळी एरवी अनेक वेळेला जरी पत्रकारांची इच्छा असली की तुम्ही बोला, पण काही बाकीच्या व्यस्तता असतात, त्यामुळे मला बोलणं होत नव्हतं, परंतु आमचे सोमा ढगे सर आणि मग या पत्रकार मंडळींचा सगळ्या निरोप सांगितला की तुम्हाला यावंच लागेल आणि त्या दृष्टीने ही पत्रकार परिषद, एरवी पत्रकार परिषद सप्ताह, खरं तर मलाही आश्चर्य वाटतंय की पत्रकारांनीच म्हणावं सप्त्याची पत्रकार परिषद घ्या, कारण तुम्हाला बाकीच्या परिषदा खूप असतात, असं असताना सुद्धा तुम्ही आमच्या सप्ताहाकडे स्वतःहून पत्रकारांनी म्हणावं, मला वाटतं की याच्यातच आम्ही करत असलेलं कार्य कुठेतरी योग्य दिशेने चाललंय. कारण तुम्ही पत्रकार मंडळी हा एक समाज या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही आहात. आणि त्यामुळे मला असं वाटतं सरते शेवटी मी एकच वाक्य सांगेन की इथं चाल येणारे सगळे संत आहेत, हे सगळे संत आहेत, त्यांच्या मुखातून एक एक शब्द बाहेर पडणार आहेत आणि तुम्ही सगळे पत्रकार, तुमच्या हातात लेखणी आहे. मला एकच वाक्य वाटतं की संतांची वाणी आणि पत्रकाराची लेखणी एक झाली तर समाजाचा उद्धार नक्की होईल. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण सगळेजण पत्रकार मंडळी, वारकरी मंडळी, एकंदरीत या समाजातला जो स आहे तो स टिकविण्याचा प्रयत्न करू, कारण हा स समन्वयाचा आहे, हा स संस्काराचा आहे, हा स संस्कृतीचा आहे, हा स सात्विकतेचा आहे आणि तो स निघून गेला तर खाली काय राहतं हे आपल्याला सांगायची गरज नाही. म्हणून तो स टिकवण्याकरता आपण सगळेजण काम करू, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला या पत्रकार परिषदेमध्ये जी काही मला माहिती मला देणं शक्य आहे तेवढी देण्याचा प्रयत्न केला. आपले काही प्रश्न असतील तर ते आवर्जून विचारा, नंतर समारोप आमचे आदरणीय परदेशी साहेब या ठिकाणी करतील. रामकृष्ण. हो, तर पारायण हे सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये राहील. सकाळी साडेसात ते साडेनऊ. खरं तर साधारणतः आपण सात वाजता पारायण करायला सांगतो, परंतु थंडीचे दिवस आहेत आणि सगळ्या विशेष करून लोकांना आपली कामं उरकून यायचं असतं, तर साडेसातची वेळ आहे, साडेनऊ पर्यंत पारायण होईल, अर्ध्या तासामध्ये नाश्ता होईल आणि नंतर गाथा भजन होईल.
नगर प्रदक्षिणाची वेळ आणि काल्याचं कीर्तन याचा वेळ किती आहे?
आता नगर प्रदक्षिणा ही सात जानेवारीला आहे, तर सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये नगर प्रदक्षिणा होईल. दहा वाजता आलं, एक दहा पंधरा मिनिटाची सुट्टी आणि साडेदहा ते साडेबारा या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होईल. काल्याचा महाप्रसाद हे आदरणीय दिनेश सिंहजी परदेशी साहेब यांचाच आहे. खरं तर मी परदेशी साहेबांचे विशेष त्यांना ते आवडणार नाही आभार मानणं, पण मी म्हणेल एकतर हे सगळं मंदिर आम्हाला उपलब्ध करून दिलं, त्यानंतर महाप्रसादही ते स्वतः करत आहेत आणि या वर्षीचा मंडप, स्पीकर, सजावट सगळा खर्च हा परदेशी साहेबांनी स्वतः, म्हणजे त्यांनी, आम्ही त्यांना विचारायला गेलो नाही, पण त्यांनीच मला निरोप दिला की हे सगळं मी करणार आहे, तुम्ही कोणाला देऊ नका सेवा. याचा अर्थ मला असं वाटतं की साहेबांचा फार मोठा आधार या सगळ्या उत्सवाला आहे आणि म्हणून साहेबांचे या ठिकाणी मी आभार मानेल. आणि काही असलं विचारा.
अशा प्रकारे पंचवीस वर्ष सलग सप्ताह.
झालेले किती आहेत?
म्हणजे आपल्या परंपरेत का? आपल्या परंपरेत पुष्कळ आहेत संजयजी. म्हणजे तसं बघायला गेलं तर मुळात ही परंपरा साडेतीनशे वर्षाची आहे, म्हणजे मानकोजी बोधले महाराजांपासून चालत आलेली. काही सप्ते असे आहेत की आपल्या आजोबा पंजोबापासून
एकाच महाराजांच्या दादांनी सुरू केले.
दादांनी सुरू केलेल्या पंचवीस वर्षाचं म्हणाल तर जवळजवळ आता म्हणजे दादांच्या या कार्यकालाचा जर विचार आपण केला तर जवळजवळ दादा या क्षेत्रामध्ये म्हणजे जबाबदारी घेऊन चाळीस ते पन्नास वर्ष झालं काम करतायत. या क्षेत्रामध्ये पन्नास एक वर्ष होऊन गेले काम करतायत. तर काही सप्ते असे आहेत म्हणजे आपल्या तालुक्यातले आणि काही परिसरातले की ज्या सप्ताहांना चाळीस चाळीस, आता पांगरीचा सप्ताह यांचा सप्ताह बेचाळीस वर्ष झाले म्हणजे दादांनी सुरू केलेला तो सप्ताह, म्हणजे यावर्षी बेचाळीस वर्ष पांगरीच्या सप्त्याला पूर्ण होत आहेत. असे अनेक गावं आहेत, त्याच्यामध्ये हा मात्र यावर्षी पंचवीसावं वर्ष होत.
महाराज, आपल्या बार्शीला देखील संत परंपरा खूप मोठी लाभलेली आहे आणि दादांच्या आशीर्वादाने आपण देखील ती संत परंपरा पुढे ठेवत आहात.
हो
बोलताना आपण उल्लेख केला तरुणाईचा, तर या तरुणाईला सोशल मीडियापासून लांब ठेवून कुठेतरी संप्रदायाकडे वळण्यासाठी आपल्याला काही करता येईल?
हो हा आता कसं आहे बरं का, मी मगाशी बोलताना एक वाक्य बोललो. आता अशी परिस्थिती झाली आहे की पूर्वी म्हणजे जर जुना काळ आठवला तर ही सगळी जुनी माणसं एका ठिकाणी बसायची आणि काही संवाद करायचे आणि त्याच्यातून काही नवीन निर्माण व्हायचं. आता अलीकडे संवाद संपून आला, म्हणजे दहा मुलं तरुण मुलं जरी एकत्रित बसली, एक तासभर जरी बसली तरी तू कुठला आहे रे हे सुद्धा म्हणायला त्यांना वेळ नाही, इतकी ते मोबाईलमध्ये गंग गुंग झालेली दिसून येतात. आणि म्हणून संवाद संपत चाललेला आहे. त्या मला असं वाटतं की संवाद झाला की सगळे वाद मिटत असतात. त्यामुळे संवादाकरता आणि याच्याकरता एकत्रित येण्याकरता म्हणून म्हणून मी मगाशी म्हटलं ना, काही ज्या वारकरी शिक्षण संस्थातून जी आपली कामं चाललेली आहेत, मला असं वाटतं आमचे वडील एक वाक्य नेहमी सांगत असतात दादा, तर पूर्वी शिक्षण कमी होतं पण संस्कार होते, आता शिक्षण फार झालं पण संस्कार राहिले नाही. म्हणून आमचे दादा असं सांगत असतात, शिक्षण ही काळाची गरज आहे पण संस्कार ही जीवनाची गरज आहे आणि संस्कारमय शिक्षणाकरिता अशा उत्सवांची गरज आहे. आणि म्हणून ही उत्सव या तरुण पिढीला इकडं जितकं आकर्षित करता येईल, म्हणजे आपण त्याचे साक्षीदार आहात. श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला आठवत असेल, उजव्या बाजूला जवळजवळ एक चाळीस पन्नास मुलं रोज प्रवचनाला येऊन बसलेली असतात. मला आठवतंय मी कॉलेजमध्ये असताना जेव्हा मी प्रवचन करायचो तेव्हा माझी कॉलेजमधले मित्र हा काय बोलतोय म्हणून बघायला आले आणि ते प्रवचनाचे श्रोते झाले. हे असं काहीतरी आपण सगळेजणच मिळून हळूहळू जर काम करत गेलो तर नक्की ही तरुणाई या सगळ्या जी काही अराजकता अलीकडे आहे त्याच्यातून हळूहळू बाजूला येईल. आणि थोडा थोडा बदल म्हणजे तुम्ही पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा बघितलं असेल की आता तरुणाईची संख्या हळूहळू वाढत चाललेली आहे, त्यामुळे हळूहळू याच्यामध्ये बदल होत आहे. आणि कीर्तनातून सुद्धा या गोष्टीवर किती भर देता येईल तेवढा आपण देण्याचा प्रयत्न यावर्षी पण करणार आहेत, मागेही करत आलेलोच आहे.